महापालिका निवडणुकीचं बिगुल सध्या वाजलेलं आहे आणि सध्या आपण बघतोय गल्लीपासून दिल्लीपर्यंत चर्चांना उधाण आलंय. अनेक नेते मंडळी आरोप प्रत्यारोपाच्या फऱ्या करतायत आणि एकंदर तापमान जे आहे, राजकीय तापमान ते वाढलेलं आहे थोडंसं. त्यामुळं प्रभाग क्रमांक 7 मध्ये मी आता आली आहे आणि माझ्यासोबत आहेत शिवसेना पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवार सुप्रिया सागर साळोखे. तर डिजिटल कोल्हापूरमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, मी सौ सुप्रिया सागर साळोखे, प्रभाग क्रमांक 7 क मधून मी महाविकास आघाडीची उमेदवार म्हणून उभी आहे.
हां.
माझे पक्षश्रेष्ठी जिल्हा प्रमुख श्री रविकिरण इंगोले साहेब, तसेच शहर प्रमुख सुनील मोदी साहेब यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य स्त्रीवर जो विश्वास दाखवला आहे आणि मला जी त्यांनी संधी दिली आहे त्याबद्दल मी त्यांचे शतशः आभार मानते.
हं. हं. आता तुम्ही सांगितलंत की आपण बघतोय 10 एक वर्षांनी आपल्याकडं निवडणूक होतीये आणि सध्याचं हे राजकीय वातावरण जे आहे तर ते तापलेलं आहे आणि अशामध्येच तुम्हाला संघर्ष करून उमेदवारीसाठी प्रत्येक उमेदवाराला थोडासा संघर्ष हा करावाच लागतो आणि त्यानंतर तुम्हाला ही संधी मिळाली आहे. म्हणजे अर्धी लढाई बऱ्यापैकी तुम्ही इथं जिंकलेला आहात. तर मग याबद्दल काय वाटतंय तुम्हाला, की संधी जी मिळाली त्याच्याकडे कसं बघताय तुम्ही?
ह्या निवडणुकीचे जे सुरुवात म्हणजे मी एक सामान्य स्त्री आहे. मी माझे जे पक्षश्रेष्ठी आहेत त्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे आणि माझ्यासारख्या सामान्य स्त्रीला मैदानात उतरण्याची जी संधी त्यांनी मला दिली आहे ती मी सार्थ करून दाखवेन त्यांना.
हं, हं. हं. नक्कीच. तर आता आपलं कोल्हापूर शहर म्हणलं की अगदीच नाही का भरपूर समस्या इकडे आपल्याला दिसतात आणि आपलं जगात भारी कोल्हापूर आहे तुम्हाला माहिती आहे.
हो.
त्यामुळं कोल्हापूरचा विकास पण तेवढाच छान झाला पाहिजे असं प्रत्येक कोल्हापूरकरांचं म्हणणं आहे.
हो.
तर प्रभाग क्रमांक 7 मधल्या समस्या नेमक्या काय आहेत सध्या?
प्रभाग क्रमांक 7 मध्ये आता मी जेव्हा प्रचारासाठी बाहेर जाते ना तेव्हा मला जाणवतंय की छोट्या छोट्या समस्या आहेत आपल्या स्त्रियांच्या म्हणा, परत आपल्या भागातल्या बऱ्याच, की रस्ते, ड्रेनेज, गटारी यासारख्या छोट्या छोट्या समस्या मला जाणवत आहेत.
हं. हां. हं.
मी स्वतः एक स्त्री असल्यामुळं काय आपल्या भागात कमी आहे हे मला दिसून येत आहे.
हं, हं. हं. बरोबर आहे. तर मग आता पाणी टंचाईसाठी पण कोल्हापूरकरांना आंदोलनं करावी लागतायत. आपले सगळे खड्ड्यात रस्ते आहेत की रस्त्यात खड्डे आहेत हेच आता कळत नाहीये.
हो, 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 हो.
तर मग हे रस्त्यांची कामं वगैरे कशी व्हायला पाहिजेत काय?
आता रस्त्यांची कामं म्हणजे पूर्ण पूर्ण खड्डेच आहेत रस्त्यावर, रस्ता आहे म्हणताच येत नाहीये. बऱ्याच ठिकाणी तुम्हाला जाणवत असेल की रस्ते पण आता नुसती खडी डांबर, 15 दिवसात त्या रस्त्यांची अवस्था काय झालेली असते ते दिसते.
बरोबर. हो. हो.
पण ठीक आहे, त्याच्या साईडला पडलेले जेव्हा तुम्ही खडी डांबर पण ते वतताय तेव्हा त्याच्या साईडला पडलेले जे गटारींच्या शेजारी ड्रेनेजच्या वरती ते जे पडलेली घाण आहे, ते जे म्हणजे खडी वगैरे आहे, ती सुद्धा व्यवस्थित उचलून टाकली जात नाही आहे. आणि रस्ते तर निकृष्ट दर्जाचेच आहेत की 15 दिवसात त्या रस्त्यांची हाल तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला जाणवेल की काय अवस्था आहे.
हं, हं. बरोबर आहे.
त्यामुळं त्या खडीमुळं, त्या डांबरामुळं गटारीसुद्धा तुंबून राहायला लागलेल्या आहेत की ते उचलून काम झाल्यावर ते उचलून तुम्ही व्यवस्थित तिथं रस्त्याकडे लक्षच नाही की आलं करायचं तेवढंच झालं, गायब झालं थोड्या दिवसात, असंच चालू आहे काम.
हं. हं, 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 हं. तर आता रस्त्यांचं तुम्ही सांगितलेलं आहे, तर रस्त्याला घेऊनच आता आपल्याकडे पार्किंगचा प्रश्न सुद्धा खूप मोठा आहे. बाहेरचे पर्यटक आपल्याकडे येत असतात. कोल्हापूर जिल्ह्याला ते भेट देतात. तर मग आता बाहेरच्या पर्यटकांसाठीचा पण असा पार्किंगचा प्रश्न असेल किंवा आपले लोकलचे कोल्हापूरचे जे नागरिक आहेत, कारण आपलं मध्यवर्ती हा एरिया येतो, तर मग आजूबाजूला अंबाबाई मंदिर परिसर आहे किंवा आपल्याकडे रंकाळा स्टँड आहे, मोठमोठ्या भाजी मार्केट आहेत आपल्याकडं. तर इथं ना आपल्याला पार्किंगचा प्रश्न, ट्रॅफिक हे सगळं जाणवतंय. तर ह्याच्यावरती कसं काम करणार आहात तुम्ही?
आता अंबाबाई मंदिर तुम्ही म्हणाल तसं अंबाबाई मंदिर, रंकाळा स्टँड हा एरिया पूर्ण शहरी एरिया आहे आणि हा आपल्या कोल्हापूरच्या वैभवात भर घालणाराच एरिया आहे.
हं. हां.
त्यामुळं काय झालंय की जी वाहतूक होते, रस्ते खराब असल्यामुळे वाहतुकीला प्रॉब्लेम व्हायला लागले, त्यामुळं छोटे मोठे अपघात होतच आहेत.
हां. हां.
आणि त्यामुळं काय झालंय की मेन रोड जे आहेत ते ट्रॅफिक बघेल तेव्हा ट्रॅफिक जामच राहतंय त्या रस्त्यांवरून. शाळा सुटायच्या टायमिंगमध्ये म्हणा, परत शाळा भरायच्या टायमिंगमध्ये सुद्धा.
हं.
मी एक स्त्री आहे, मी माझ्या मुलांना सुद्धा जेव्हा सोडायला जाते ना एखाद्या वेळी, तर मला जाणवते की हां, ह्या रोडवर इतकं ट्रॅफिक होतंय, इथं वन वे असायला पाहिजे होता, की इथं हे जे रस्त्यावर जे लोक फेरीवाले वगैरे बसलेले असतात त्यांच्यामुळे सुद्धा ट्रॅफिकला बराच अडथळा यायला लागलेला आहे.
हं, हं. हां, हां.
रस्ते व्यवस्थित नसल्यामुळे छोटे मोठे अपघात जाणवतात मला पण.
हां. बरोबर आहे. तर ह्या समस्या तर आपल्याला माहिती आहेत, तुम्हालाही माहिती आहेत. तर ह्याच्यावरती काम कसं करणार आहात? काय नियोजन आहे तुमचं? आता तुम्हाला ही संधी मिळालीच आहे, तर मग हे प्रश्न कसे सोडवाल?
आता हो हो. प्रथम रस्त्यांवर आम्ही काम महापालिकेच्या आणि प्रशासनाच्या नेतृत्वात आम्ही रस्त्यांवर काम करणार आहोत.
हं, हं.
तसेच गटारी, ड्रेनेज हा सुद्धा भाग त्यामध्येच घेणार आहोत. आणि जे वाहतुकीचे जे प्रॉब्लेम आहेत, आपल्या अंबाबाई मंदिर म्हणा, रंकाळा स्टँड एरिया तुम्ही म्हणता तसं, तिथं ट्रॅफिक पोलिसांचे, ट्रॅफिक आपले जे प्रशासन आहे त्यांच्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली काय काय सुविधा तिथं आम्हाला अजून करता येतील, की वन वे उभारता येतात, बरेच अशा काही काही वेगवेगळे नवीन नवीन प्रोजेक्ट तिथं काय करता येतील की जेणेकरून वाहतुकीला अडथळा होणार नाही आणि आपलं कोल्हापूर जसं किती वेगवान होईल आणि स्मार्ट सिटी होईल याकडं आमचं लक्ष आहे.
हां. हां, हां. हं, हं. हां, हां. हां. बरोबर. बरोबर आहे. तर आता स्मार्ट सिटीचा मुद्दा जो आहे, तर तो कोल्हापूर म्हणून आपण उचलून धरलाच पाहिजे. कारण आपण गेली कित्येक वर्ष म्हणतोय की स्मार्ट सिटी कोल्हापूर व्हायला पाहिजे किंवा व्हावी असं प्रत्येकाचं म्हणणं आहे.
हो.
तर मग याच्यासाठी काय तुम्ही करणार आहात?
प्रथम ह्या मूलभूत गरजा ज्या आहेत, पहिल्यांदा मी त्या मूलभूत गरजांवर जास्त फोकस करणार आहे.
हं. हां.
तसेच आपल्या आपल्या अंबाबाई मंदिर जो परिसर आहे तिथं जे बाहेरून जे पर्यटक येतात, गल्लीपासून मला वाटतं दिल्लीपर्यंत आपल्या इथं पर्यटक बाहेरून येतात, त्यांची जे पार्किंगची व्यवस्था आहे त्याकडे एक पहिल्यांदा दुर्लक्ष दिलं सॉरी लक्ष दिलं जाईल आपलं.
हां. हो, हो.
आणि जे महिला, आपला महिला वर्ग आहे त्यांच्यासाठी स्वच्छतागृह, म्हणजे बाहेरून येणाऱ्या पर्यटकांसाठी सुद्धा, आणि जे आपले प्रॉपर तिथं ज्या मंडईमध्ये ज्या खेडेगावातून स्त्रिया वगैरे येतात त्यांच्यासाठी स्वच्छतागृहांची वगैरे नियोजन करण्यात येत आहे.
स्वच्छतागृह असतील. हां. हां, आणि मग आता स्वच्छतागृह आता जी काही भागामध्ये आपल्याला दिसतायत, तर ती योग्य नीटनेटकी राखली जात नाही.
हो हो.
तर मग ते कसं काम?
महापालिका आणि प्रशासन यांच्याद्वारे आम्ही आता जे दुर्लक्ष झालेलं आहे ते आता आम्ही लक्ष देऊन महापालिका आणि प्रशासना यांच्यामार्फत लक्ष देऊन आम्ही ते त्याचा पुरवठा, स्वच्छतागृहांचा पुरवठा वगैरे व्यवस्थित करणार आहोत.
हं. बरोबर आहे. तर आता आपण पाणी प्रश्न बघितलं, रस्ते असतील किंवा पार्किंग व्यवस्था, महिला स्वच्छतागृह, त्यानंतर भाजी मंडई हा एरिया पण आपला खूप मोठा आहे आणि ऑफकोर्स तुम्ही ह्या सगळ्या समस्या भाजी मंडईतल्या लोकांच्या, विक्रेत्यांच्या पण तुम्ही मार्गी लावणार आहेत.
हां.
पण मला एक महत्त्वाचं सांगायचं आहे की आता तुम्ही शिवसैनिक पण आहात, तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये हिरहिरेने सहभागी होताय.
हो. हो हो.
तर मग तुम्हाला आता ही एक इतकी मोठी संधी मिळाली आहे, तर या संधीचं सोनं म्हणूयात आपण, किंवा हा प्रभाग तुमचा साथ खूप मोठा आहे.
हो.
प्रत्येक एरियामध्ये अशा काही समस्या तुम्हाला जाणवत आहेत का? म्हणजे कोणी तुमच्याकडे असं कंप्लेंट घेऊन आलंय की हा आमचा प्रॉब्लेम आहे, तर कसा मदतीचा हात पुढे करणार आहेत?
हो हो. आता प्रभाग क्रमांक 7 हा इतका मोठा आहे की उभा मारुती चौकपासून खाली सोन्या मारुती चौकपर्यंत हा आपला प्रभाग क्रमांक 7 मोठा आहे.
हां. हां.
त्यामुळे त्यात बऱ्याच समस्या आहेत की आता ह्या वरच्या साईडला आता अंबाबाई मंदिर म्हणा, ह्या साईडला आपल्याला वाहतुकीची आणि रस्त्यांची दुरवस्था दिसतच आहे.
हं.
तसेच मध्यभागी म्हणजे जोशी गल्ली म्हणा, बुरुड गल्ली म्हणा, त्या ठिकाणी रस्ते, ड्रेनेज लाईन्स आणि पिण्याच्या पाण्याची सोय, म्हणजे जे टायमिंगमध्ये पाणी आपल्याला पाहिजे, काही ठिकाणी थोडा वेळच पाणी आहे, काही ठिकाणी कमी दाबानं पाणी आहे.
हं. हं, हं. हां.
ह्या बऱ्याच समस्या त्या भागात मला जाणवलेत. आता मी जेव्हा प्रचारला जाते तेव्हा मला जाणवलेत आणि महिला स्वतःहून मला सांगतात की वहिनी ही आमची समस्या आहे, ही आमची समस्या आहे, त्यामुळे वहिनी आमच्या ह्या तुम्ही समस्या सोडवा, असं महिलांकडून माझ्यासाठी बरेच काम करायचं आहे मला ह्याच्यावर.
हां, हां.
त्यांनी माझ्याकडे बोलून दाखवलेत ह्या गोष्टी. तसेच महिलांना सक्षमीकरणासाठी सुद्धा मी बचत गट, आपले आता बचत गट आहेतच आपले बचत गट, तसेच बरेच लघु उद्योग महिलांसाठी यामध्ये यामध्ये आम्ही काम करणार आहोत.
हं. हं. हां, हां, हां. हं, हं, हं. बरोबर आहे. आता तुम्ही म्हणालात की महिला सक्षमीकरण, तर आपल्याकडं महिला वर्ग हा खूप मोठ्या संख्येने आहे, आपल्याला दिसतो.
हो.
तर महिलांसाठी आता घर बसल्या पण काही काही छोटे-छोटे उद्योग असतात, तर त्याच्याकडे असतील किंवा महिलांच्या काही आरोग्यविषयक तक्रार म्हणजे ही संधी तुम्हाला मिळते आणि आपण स्वतः एक महिला असल्यामुळं आपल्याला बरेचसे प्रॉब्लेम माहिती असतात, तर ते कसे मार्गी लावणार आहेत?
हो. आता महिलांसाठी मी प्रथम जे आमचे बचत गटाद्वारे आमचं जे आता 4-5 वर्ष जे आमचं काम चालू होतं, त्याच बचत गटाद्वारे मी बऱ्याच महिलांसाठी लघु उद्योग वगैरे यांची आम्ही व्यवस्थित चालू आहे आमचा तो बचत गट वगैरे, त्यांच्यासाठी बऱ्याच संधी मी उपलब्ध करून दिलेल्या आहेत आपल्या बंटी पाटील साहेब, इंगोले साहेबांच्या माध्यमातून.
हं. हं.
तसेच ज्या महिलांना की ज्यांच्यात बरेच कौशल्य आहेत, प्रत्येक महिलेत काही ना काही कौशल्य आपल्याला जाणवतंयच, त्या महिलांना आम्ही संधी रोजगार मिळवून देण्याच्या संधी वगैरे असं बरंच काहीतरी उपक्रम चालू करा.
हं. हो.
अशा आमच्या बचत गटाद्वारे वगैरे ज्या महिला ज्या आहेत आमच्या, त्यांच्यासाठी रोजगार निर्मिती, लघु उद्योग यातून त्यांच्यासाठी बरेच काही आम्हाला प्रोजेक्ट नवीन नवीन उपलब्ध करून देऊन त्यांना आम्ही हाताशी काम मिळेल याची सोय करणार आहोत.
हां. आता जनशक्ती धनशक्तीवरती तर मुद्दा हा क्लिअर केलेलाच आहे आणि आपण आता विकास कामांवरती पण बरंचसं बोललेलो आहोत. त्यामुळं एकंदर तुम्ही पाणी प्रश्नापासून ते अगदी विकास कामं किंवा महिलांचे अगदी छोटे छोटे प्रश्न जे आहेत तर ते तुम्ही सोडवण्यासाठी प्रयत्नशील आहात आणि यासाठी तुम्ही वेळात वेळ काढून लक्ष घालणार आहेत. खूप संघर्ष केल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला उमेदवारीची ही संधी मिळाली आहे, तर त्यासाठी तुम्हाला खूप शुभेच्छा.
हो.
आणि आता आपण बघितलेलं आहे की सुप्रिया ताई ज्या आहेत तर त्यांनी सांगितलंय की या या कामांसाठी मी प्रयत्नशील आहे. त्यामुळं नक्कीच असं एकंदर या प्रभाग 7 मधलं चित्र हे आपल्याला त्यांच्या साईडनं दिसते, कारण शिवसैनिक म्हणून त्या काम करायला त्यांनी सुरुवात केली आहे. सामाजिक छोट्या छोट्या गोष्टींपासून ते आतापर्यंत प्रत्येक गोष्टीमध्ये त्या सक्रिय असतात. त्यामुळे मला असं वाटतं की एकंदर चित्र हे किंवा जनतेचा कल हा त्यांच्या बाजूने आहे. त्यामुळे तुम्हाला खूप शुभेच्छा आहेत आणि तुम्ही वेळात वेळ काढला, डिजिटल कोल्हापूरशी बातचीत केली, यासाठी thank you.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.